म्हणजे असं म्हणतात ते की देवाने जे दिलेले पार्ट्स आहे त्याच्यामध्ये डोळे हे सगळ्यात महत्त्वाचा विषय आपल्याकरता आहे. डोळे नाही तर काहीच नाही. त्यामुळे ह्या हॉस्पिटलमध्ये आम्ही जवळपास 2 वर्षापासून पेशंट पाठवतो आहे आणि जवळपास 5000 लोकांना आतापर्यंत या हॉस्पिटलने आम्हाला मदत केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आपण हा क्लास बघत बसाल तर सगळं सर्वसाधारण आहे, शेतकरी आहे, मजूर आहे आणि यांना आम्ही गावाकडून डायरेक्ट इकडे आणतो. इकडे आणून त्यांना आम्ही हॉस्पिटलमध्ये इथं दाखल करतो आणि ह्या हॉस्पिटलची सगळी टीम्स या ठिकाणी आपल्या फॅमिलीसारखं, आपल्या परिवारासारखं त्यांना ट्रीट करते आणि ऑपरेशन होईपर्यंत, त्यांना गाडीमध्ये बसवेपर्यंत ते या ठिकाणी आम्हाला सहकार्य करत असतात. आम्ही यांना येताना हेच सांगतो की तुम्ही फक्त पिशवी घेऊन या कपड्यांची, 3 दिवस आम्ही तुमचे मुलं पण आहोत आणि तुमची सून पण आहोत, 3 दिवस आम्ही तुमची सेवा करणार. आज आपण त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघतोय. जसं एखाद्या नवीन बाळाला चालता यावं आणि चालता चालता त्यांनी पडून पुन्हा उभं राहावं, तशाच पद्धतीनं त्यांना नवीन डोळे आल्यासारखं त्यांना स्वतःला हा आनंद या ठिकाणी फील होतो आहे. राजकारणामध्ये समाजसेवा हे जे आमचं कायमचं ब्रीद आहे, तर आज योगायोग आहे की गुरुपौर्णिमा आहे. वंदनीय शिवसेना प्रमुखांनी जे आम्हाला शिकवण दिली होती की 80% समाजसेवा करा, तर तो एक समाजसेवेचाच वसा घेऊन या ठिकाणी आम्ही हे काम करण्याचा प्रयत्न करतोय. मी शंकरा हॉस्पिटलचं खूप आभार मानतो की आमच्या खेड्यावरच्या लोकांना ते समजून घेतात. खरं म्हणजे तिथली भाषा इथल्या भाषेमध्ये तफावत आहे. देशामध्ये 10 किलोमीटरवर माती बदलते, भाषा बदलते. त्यामुळे आमच्या या भाषेला समजून या सगळ्या लोकांना ते मदत करत असतात. त्यांचे मी खूप आभार मानतो आणि आम्हालाही समाधान आहे. याचं कारण एक आहे की आम्ही ही जी सेवा करू शकतो आहे ही परमेश्वर रूपी लोकांची आम्ही ही सेवा करतो आहे. आमच्या आईवडिलांची आम्हाला जी सेवा करता येते ते आज नाही आहे, पण हेच आमचे आईवडील समजून आम्ही त्यांची सेवा करतो आहे. आणि मला तरी असं वाटतं की या हॉस्पिटलच्या माध्यमातून अशीच आमचे रुग्ण इथं येत राहतील आणि ती अशीच सेवा अविरत त्यांची सुरू राहणारच आहे.
जवळपास आजपर्यंत आम्ही एक 5000पर्यंत पेशंट केलं असतील जळगावमधून आणि गुलाबराव सराच्या सहकार्याने हे सगळं मुमकिन झालं आहे, कारण की ते मोटिवेट करता पेशंटला, तिकडच्या लोकांना आणि ते आमच्यावर ते विश्वास ठेवला आहे की आपण हे करू शकतं. हे आम्हाला ते त्यांनी एक अवसर दिला आहे. सरांचं सहकार्य फक्त तिकडे जळगावला नाही, पण इकडे पण जसं आपण बघू शकता, इकडे येऊन ते बघता की आमचं सर्व्हिसेस कसं आहे, पेशंटला भेटता, तर पेशंटचा ते ट्रस्ट अजून बिल्ड होतं की सर त्याच्यासोबत आहे, तिकडे नाही इकडे पण. म्हणजे ते सराच्या केअरमध्ये सगळं ते ट्रीटमेंट करून जातं आणि पेशंटचा हे ट्रस्ट आमच्यावर राहतं.
Gulabrao Patil आणि एक प्रताप भाऊ हे यांची करामत आहे. कमीत कमी 5 ते 7 हजार लोकांचे ऑपरेशन करून आणलं.
पनवेलहून. का तर डोळा सर्वात मुद्द्याची चीज आहे. डोळाशिवाय हात तुटला, पाय तुटला, तो माणूस चालू शकतो, पण डोळा गेला तर चालू शकत नाही. तर भावना हे सर्वातून जास्त जास्तीत जास्त उपकार हे डोळ्यांचे केले भावांना. आणि परत भाऊही तसे, कोणाजवळ पैसा असतो नसतो, पण भाऊ कधी असं म्हटला नाही का रे तुझ्याजवळ पैसे आहे का, तुझ्याजवळ जेवणाला पैसे आहे का, तुझ्याजवळ खर्चाला पैसे आहे का, कधी भाऊंना असं सांगितलं नाही. तुम्ही ज्या मी आहे, काय अडचण आली मला सांगा, सर्व अडचण मी तुमची मोडून टाकीन.
मन एक डोळ्यानं ऑपरेशन व्हायनं, एक डोळ्यानं राहायला. मला दोन आंड्रो दोन वास येतीस, पण आठे कोणीच गरज नाही. इथला सिस्टर बी इथल्या भारी आहेत बिचाऱ्या, आरे मारता औषध टाकाले त्याले डॉक्टर त्या आठे कोणताही गोटनी तकलीफ नाही. ते भाऊ कसं आठे बी मला पंढरपूरनाच देव दिखना. आई तुमनी पुण्या की भलती चालू आहे. भावना नावावर काय भेटी जाई तर काहीच सांगता येत नाही आमले.
नामदार गुलाब भाऊ यांच्याकडून इथे कार्यक्रम होता आपला याचा शिबिरचा डोळ्याच्या ऑपरेशनसाठी. तरी आम्ही तिकडनं येताना आम्ही कमीत कमी 100 160 लोक आलेलो आहेत. दवाखान्यामध्ये बी जेवण, चहा, पाणी वगैरे सर्व चांगलं, म्हणजे सोयी चांगल्या मिळायला आहे आम्हाला.
माझ्या डोळ्याचा प्रॉब्लेम होता. माझं ऑपरेशन सुरळीत झालं, सर्वांचं चांगलं झालं आहे. इथे येताना आमचा प्रवास खूप चांगला झाला. भाऊंचे खूप आभार आहे. भाऊ खूप सहकार्य करताय, नेत्रदान करताय, हे खूप आभारी आहेत आम्ही. सर्व लोकांचे भाऊ आहेत, पण माझे खरेच सख्खे भाऊ आहेत.